कला आणि सांस्कृतिक नगरी अशी ओळख असणाऱ्या Kolhapur आत सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्याकडून Kolhapur centre of art and कल्चरची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेच्या वतीनं युवतींचं लेझिम पथक तयार करण्यात आलं असून या पथकानं bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली.
खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम आयोजित केले जातात, तर Channel B कडूनही अनेक कार्यक्रम सादर होतात. यातून प्रेरणा घेत सौ वैष्णवी पृथ्वीराज mahadik यांनी Kolhapur centre of art and कल्चरची स्थापना केली आहे. कला आणि सांस्कृतिक क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि नव्या पिढीला या क्षेत्राची आवड निर्माण व्हावी यासंबंधी सौ वैष्णवी mahadik यांनी ही संस्था स्थापन केली आहे. या संस्थेच्या वतीनं युवतींचं लेझिम पथक तयार करण्यात आलंय. मार्केट यार्डातील रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलमध्ये सौ अरुंधती mahadik यांच्या bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत लेझिम पथकानं उत्कृष्ट सादरीकरण केलं. पहिल्याच प्रयत्नात या लेझिम पथकानं उत्कृष्ट सादरीकरणातून उपस्थितांची मनं जिंकली. या सेंटरच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमांसह मर्दानी खेळांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून सेंटरच्या वतीनं पंचवीस युवती महिलांचा सहभाग असणारं लेझिम पथक तयार करण्यात आलंय, अशी माहिती सौ वैष्णवी mahadik यांनी दिली.
पहिल्याच वेळा Kolhapur centre of art and culture आम्ही लेझीम पथकाचं आयोजन केलं आहे. आता ह्याच्या पुढं खूप सारे प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. लाठीकाठी आणि अनेक आपले जे ट्रेडिशनल सगळे खेळ होते ते सगळं आम्ही मुलींना प्रशिक्षण देऊन त्यांना आम्ही एक कार्यक्रम आयोजन करून त्याचं आम्ही प्र ते प्रोग्राम ठेवणार आहेत. तर नक्कीच सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा.
लेझिमसह मर्दानी खेळ, तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यांच्या प्रशिक्षणासाठी आणि महिलांसाठी संसंरक्षण शिबिरं नजीकच्या काळात सेंटरच्या वतीनं आयोजित केली जाणार आहेत, असंही सौ वैष्णवी mahadik यांनी स्पष्ट केलंय. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.